हो हो. सर असं आहे की मी घर घ्यायचा विचार करतो आहे लोन काढून.
हं. अरे वा. हं.
तर माझ्याकडे काही ते 5 लाख आतापर्यंत साधारणपणे माझे MutualFund मध्ये झालेले आहे. मी साधारणपणे 4-5 वर्षापासून गुंतवणूक केलेली आहे. काही मिसेसच्या नावाने, मुलांच्या नावाने, माझ्या नावाने असे 3-1 हजार रुपये माझे जातात आहे. तर एक 4.5-5 लाखापर्यंत माझं गुंतवणूक झालेली आहे आणि आता मला घर घ्यायचं आहे. तर मग ते लोन काढूनच सगळं करावं लागेल. तर मग ते आता मी स्वतःचं घर लोन करून घेणं योग्य होईल, म्हणजे ती म्युच्युअल फंडची इन्व्हेस्टमेंट विड्रॉ करून, की रेंटवर राहून?
तुम्ही आता स्वतः तुमच्या म्हणजे तुमचं स्वतःचं एक घर तरी आहे की घरच नाही आहे तुमचं? हं?
स्वतःच एकही घर नाही.
स्वतःचं एकही घर नाही आहे ना?
एकही घर नाही.
मग घर आपलं स्वतःचं घेण्यासाठी विचार करण्यात काहीच हरकत नाही आहे. पण आणि ते तुम्हाला डाऊन पेमेंटसाठी जितकी रक्कम त्यातली रिक्वायर्ड आहे त्यातली वापरून Down Payment करून तुम्ही घर घेण्याचा विचार करू शकता. फक्त तुमच्या इन्कमच्या प्रपोर्शनच्या बाहेरचं घर घेऊ नका. जितक्या प्रमाणात आपल्याला EMI देता येणं शक्य आहे हे महत्वाचं. पण लक्षात हे घ्या की आज जे तुमच्याकडे 5-5.5 लाख रुपये गुंतवले गेलेले आहेत, आज तुमच्याकडे आहेत, तर तुमच्याकडे रिटायरमेंटसाठी सुद्धा इन्व्हेस्टमेंट हीच पकडताय तुम्ही, तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी सुद्धा हीच पकडत असाल, तर पुन्हा आपण ग्राउंड झिरो येऊ. सो त्यामुळे पूर्णच्या पूर्ण युटिलाइज करून डाऊन पेमेंटसाठी करून टाकणं हे थोडंसं अवॉइड केलं पाहिजे. आपण विचार केला पाहिजे की ह्याच्यातली थोडी रक्कम तरी मी माझ्या रिटायरमेंटसाठी म्हणून ठेवलेली होती, तर 3,000 रुपये असतील तर च्या SIPs तुमच्या होत्या, तर 1,000 ही माझ्या रिटायरमेंटसाठी, 1,000 रुपये माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी आणि 1,000 रुपये हे Down Payment करण्यासाठी म्हणून जमलेले असतील, तर तेवढीच रक्कम त्याच्यातनं वापरली गेलेली चांगली. सगळीच्या सगळी ऑल ऑर नन अप्रोच टाळायला हवा. आणि तुम्हाला देखील मला तीच विनंती करायला आवडेल की ह्यात अनेक कंगोरे असतात, जे कंगोरे आपण इथे पूर्ण जाहीर कार्यक्रमामध्ये डिस्कस नाही करू शकत, आपल्या सगळ्या इन्व्हेस्टमेंट्स, आपलं उत्पन्न या सगळ्या ह्याच्याबाबत. सो म्हणून माझे जे काही तुम्हाला संपर्क क्रमांक दिसत आहेत, माझ्या टीम मेंबर्सशी तुम्ही संपर्क साधलात तर तुमची वेळ माझी वेळ ठरवून आपण त्याबाबत पर्सनली अशी चर्चा करू 1 to 1, आणि सगळे ॲस्पेक्ट समजून घेऊन मला तुम्हाला पर्सनली मदत करायला नक्की आवडेल.
तर आम्ही चार फंडामध्ये दर महिन्याला 11,000 रुपये गुंतवतो जवळजवळ.
आता त्याला 2-2.5 वर्ष होऊन गेले, पण त्याच्यामध्ये आम्ही काय बदल केलेला नाही किंवा त्यानंतर आम्हाला नवीन SIPची काय माहिती मिळालेली नाही. मग ती कशी मिळेल आम्हाला? आणि आर्थिक नियोजन करायचं आहे तर आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शक मिळणं गरजेचं आहे.
अगदी बरोबर.
आता ह्या महिन्यात असे बदल पाहिजेत किंवा ह्या महिन्यात, तर ती माहिती आम्हाला कशी मिळेल?
कल्याण सर, तुम्ही कुठून बोलताय बरं?
तर मी सांगोला पोलीस स्टेशनला आहे, सोलापूर जिल्ह्यातून बोलतो.
अच्छा. सो सांगोला पोलीस स्टेशनमधनं बरेच आमच्या तिकडे माझ्या सल्ल्याने इन्व्हेस्टमेंट करणारी बरीच मंडळी आहेत. गेल्या वर्षभरापासून आम्ही हो, गेल्या वर्षभरापासून आम्ही सांगोला पोलिसांसाठी खूप चांगल्या प्रकारे काम करायला सुरुवात केली आहे आणि एक वर्ष साधारण आता झालेलं आहे.
हो सर, आम्ही आहेत 10-15 जण आहे. होय.
सो जर तुमच्या जुन्या इन्व्हेस्टमेंट्स काय असतील तर त्या जर इन्व्हेस्टमेंट्स तुम्ही माझ्या प्रतिनिधींकडे पाठवल्यात, दाखवल्यात, तर मी तुमचा पोर्टफोलिओ पर्सनली पाहून त्यात काय बदल करायला हवा आहे, तुम्ही ज्यांच्या कोणाकडनं सुरू करून घेतलेला असतील त्यात जे काय बदल असतील अपेक्षित इकॉनॉमीतल्या चेंजप्रमाणे.
होय.
आता बघा, येत्या काळात infrastructure is a very important sector, second is banking and financial services. आज भारताच्या बँकांची बॅलन्स शीट सगळ्यात जास्त जगात स्ट्रॉंग आहे. आपले NPOs lowest वरती आहेत. आपल्या सरकारी बँका देखील कधीही प्रॉफिटमध्ये नव्हत्या, त्या या क्षणाला प्रॉफिटमध्ये आलेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये banking and financial services sector is at a beautiful spot. So त्यामुळे आपल्या इन्व्हेस्टमेंट, तुमच्या ज्या काही इन्व्हेस्टमेंट झाल्या त्यात बँकिंग अँड फायनान्शियल सर्व्हिसेस सेक्टरमध्ये किती इन्व्हेस्टमेंट होत आहेत, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये किती इन्व्हेस्टमेंट होत आहेत, कन्झम्पशन सेक्टरमध्ये इन्व्हेस्टमेंट किती होत आहेत, this is very interesting to know. आणि जर त्या नसतील तर त्या शिफ्ट करून या अशा सेक्टर्समध्ये जर इन्व्हेस्टमेंट आणल्या गेल्या तरच आपल्याला येत्या काळात खूप मोठ्या प्रमाणात त्याचा ऑप्टिमाइज्ड वापर करून घेऊन पोर्टफोलिओतनं चांगला चांगला रिटर्न काढता येणार आहे.
हॅलो सर, नमस्कार. राजेश्री बोलते.
नमस्कार राजश्री मॅडम.
ॲक्च्युली माझा इश्यू असा आहे की माझ्या इन्व्हेस्टमेंट बऱ्यापैकी 30,000 पर्यंत मंथली जातात. पण गोंधळ असा आहे, मी काही ESIP करून ठेवलं आहे, काही SBIच्या थ्रू, तर मी तो पोर्टफोलिओ जरा व्यवस्थित करायचा आहे.
ओके,
तर तुमच्याशी संपर्क साधता आला तर बरंच होणार.
नक्की राजश्री मॅडम. तुम्ही कुठे राहता बरं?
मी ठाण्याला असते.
क्या बात आहे. सो आमच्या ठाण्यामध्ये बरेच इन्व्हेस्टर्स आहेत. माझी टीम ठाण्याला येत जात असते आणि तुम्हाला माझ्या टीमच्या संपर्कात आलात तर I would like to personally look into काय ज्या तुमच्या 30,000च्या SIP चालल्या आहेत. आणि मी आता जे जे काही सांगितले इकॉनॉमीतले सगळे महत्त्वाचे सेक्टर, त्यात जर तुमची चांगली चालू असेल इन्व्हेस्टमेंट तर ती कंटिन्यू करू, जर त्यात नसेल तर ती इन्व्हेस्टमेंट त्यामध्ये शिफ्ट करू.
हं, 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 हं.
असे काही महत्त्वाचे बदल आपण
हां, बऱ्याचशा SIP हां, बऱ्याचशा SIP mature पण झाल्या, पण मी तशाच ठेवल्या आहे.
हम्म. हम्म.
पण म्हटलं बघूया तरी त्याच्यामध्ये जर काही आपल्याला चांगली इन्व्हेस्टमेंट करता आली तर.
नक्की राजश्री मॅडम, मला पर्सनली तुम्हाला मदत करायला नक्की आवडेल.
ओके, तुमचे काही चार्जेस असतात, व्हिजिटिंग चार्जेस वगैरे?
नाही नाही नाही, असे कुठलेही वेगळे चार्जेस आम्ही घेत नाही. तुमच्या ज्या इन्व्हेस्टमेंट्स आमच्याकडे ज्यावेळेला येतील तर त्याच्यातनं जे एक्सपेन्स रेशोमधनं, म्हणजे आत्ता पण तुमच्या जे SIPs चालल्या त्याच्यातनं काही एक्सपेन्स रेशो जात असेल तर तो त्या बँकांना मिळतोय. फक्त काय झालंय, बँकांमधनं त्यांना टार्गेट असतं त्या RMsना, तुमच्या रिलेशनशिप मॅनेजर्सना. सो त्यामुळे त्यांना ज्या फंडांवरचं टार्गेट असेल मग ते विचार नाही करत समोर 25 वर्षाची व्यक्ती आहे की 55 वर्षाची आहे की 65 वर्षाची आहे. त्यांना जे फंड्स किंवा जे टार्गेट दिले ते विकून मोकळे होतात. सो
नाही, ऍक्च्युली काय झालंय, मी सगळं ऑनलाईन केलंय. <laughs>
ओके, तुमचं तुम्ही इन्व्हेस्टमेंट्स केलेले आहेत.
हा, तर तरी थोडासा फरक होतोच आहे.
ओके,
म्हणजे आपल्याला काय त्याच्यातलं असं डीप मध्ये नॉलेज नाहीये ना, तर मी म्हटलं जनरली आपण असा ओव्हर लुक करतो आणि ते इन्व्हेस्ट करत राहतो असं.
एक्झॅक्टली ना. हा, मी अशा प्रकारे बऱ्याच जणांना मदत केली आहे की बऱ्याच जणांनी ग्रो आणि वेगवेगळे जे ऑनलाईन पोर्टल्स, प्लॅटफॉर्म्स असतात त्याच्यातनं इन्व्हेस्टमेंट केली जाते. पण त्या इन्व्हेस्टमेंटचं बाबत जर त्यांना सोबत व्यवस्थित सल्लागार नसेल तर आपण थोडीशी एन्झायटी आपली वाढत जाते. कारण का आता इकॉनॉमीमध्ये होत असलेले बदल आपल्याला लक्षात घेऊन त्याबाबत ज्ञानपूर्ण सल्ला देणारं कोणी नसतं. त्यामुळे अशा जणांची इन्व्हेस्टमेंट शिफ्ट करून त्यांना योग्यरित्या मार्गदर्शन देण्याच्या सगळ्या सिस्टीम्स आमच्याकडे उपलब्ध आहेत. सो राजश्री मॅडम, तुम्ही काही काळजी करू नका. तुमच्या इन्व्हेस्टमेंटचा पोर्टफोलिओ आणि या सगळ्या गोष्टी मी स्वतः पर्सनली पाहून त्याबाबत तुम्हाला सगळं गायडन्स देऊन, जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट आमच्याकडे करत असाल तर त्यामधनं आम्हाला त्याच्यातनं आमची फी ऑलरेडी मिळायला लागणार आहे. आणि it's very important to monitor portfolio, कारण का आता आत्ता जी इकॉनॉमीमधली गोष्ट आहे ती पुढची 10, 15, 20 वर्ष तशीच राहणार आहे असं नाही आहे ना. आज मी म्हणतो infrastructure and banking is at a beautiful spot, पण तीन दोन आत्ता 7-8 महिन्यात सरकार बदललेलं असेल आणि मे बी नवीन आलेल्या सरकारचा अजेंडा इन्फ्रास्ट्रक्चरच्या ऐवजी आणि टेक्नॉलॉजी सेक्टरला बूस्टर देण्यासाठीचा असेल. We don't know right now. So जे बदलतंय त्याप्रमाणे, इकॉनॉमीच्या बदलत्या दिशेप्रमाणे आपल्या पोर्टफोलिओची दिशा, त्याच्यातले changes is a very important aspect.
हो, ऍक्च्युली आपण मंथली किती करायला हवं, कुठल्या करायला हवं, हे थोडंसं गणित आपल्याला जमलं की बस सोयीस्कर होईल, है ना? म्हणजे गोंधळ व्हायला नको असं.
नक्की राजश्री मॅडम, त्यासाठी तुमच्या आयुष्यातली जी स्वप्न आहेत, जे काय टार्गेट्स आहेत, त्यासाठी किती कुठे कुठे गुंतवणुका केल्या पाहिजेत हे सगळं नीट समजून सांगितलं की तुम्हाला त्याप्रमाणे करता येईल.
मुलगीच्या नावे सुकन्या स्कीम आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची, त्यात काही इन्व्हेस्टमेंट आहे.
ओके.
Okay, thank you. तर त्याला पॅरलली काय करायचं असेल तर काय करता येऊ शकतं हे?
त्याला काय म्हणालात, काय करायचं असेल तर?
पॅरलली इन्व्हेस्टमेंटमध्ये आपल्या काय करायचं असेल, ती आहे स्कीम कंटिन्यू केलेली बरं
ओके. सो ती चांगली स्कीम आहे, ती कंटिन्यू करा. तुम्हाला एक सगळ्यात महत्वाची, फक्त त्याच्यामध्ये तुम्ही एका लिमिटच्या बाहेर इन्व्हेस्टमेंट नाही करू शकत. त्या पलीकडच्या ज्या तुम्हाला इन्व्हेस्टमेंट मुलीच्या भविष्यासाठी करायच्यात तर त्या आपण SIPs point of व्ह्यूनी जर केल्या तर तुम्हाला जास्त रिटर्न्स त्यावरती मिळू शकतात. कारण का तर आज जर मुलगी लहान आहे आणि आपण ह्या इन्व्हेस्टमेंट ती 18 वर्षानंतर साठी करत असू आणि यामध्ये जर आपल्याला 8-10 वर्षाच्या पेक्षा मोठा काळ असेल तर लक्षात घ्या, इकॉनॉमीमध्ये मधल्या काळात 1-2 डाऊनफॉल जरी आले तरी आत्ताची इकॉनॉमीची साईज आणि 10 वर्षांनंतरच्या इकॉनॉमीची साईज यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात काही पटींनी वाढ झालेली असणार आहे. सो त्यामुळे यामध्ये मधल्या काळामध्ये जरी ती व्हॉलिटाईल इन्व्हेस्टमेंट राहिली तरी ती 18 वर्षाची झाल्यानंतर फार चांगले रिटर्न्स त्याच्यामध्ये आपल्याला मिळालेले असतील. आणि ज्या वेळेला आपल्याला ती इन्व्हेस्टमेंट वापरायची इच्छा असेल त्यावेळेला आपण त्यांना गव्हर्नमेंट सिक्युरिटीज सारख्या गोष्टींमध्ये शिफ्ट करून स्टेबल रिटर्न्स घेण्याच्या पर्यायात जाऊन आपण आपले वाढलेले रिटर्न सेफगार्ड पण करू शकतो.
अजून एक प्रश्न आहे, विचारू का?
हा, विचारा ना.
आता आम्ही वर्किंग प्रोफेशनल आहे, आम्हाला डे टू डे मॉनिटरिंग किंवा असं करण्यासाठी काही ते शेअर मार्केटच्यात वेळ मिळत नाही. ठीक आहे, तर त्यामध्ये त्यावेळी काय करायला पाहिजे आम्ही इन्व्हेस्टमेंटसाठी?
तुम्ही म्युच्युअल फंडा थ्रू केलेल्या इन्व्हेस्टमेंट्स ह्या अत्यंत छान मॉनिटर्ड ह्यासाठीच असतात की ज्या डे टू डे आपल्याला करण्यासाठी वेळ नसतो, त्यामुळे डे टू डे करण्यासाठी रिसर्च अनालिस्ट आणि फंड मॅनेजर्स असतात जे त्या कंपन्यांचा अभ्यास करून योग्य तो निर्णय घेत असतात. आणि
ओके.
सो त्यामुळे तो एक ऑप्शन फार चांगला आहे. आणि जर तुमच्या इन्व्हेस्टमेंटची साईज खूप मोठी असेल तर तुम्हाला पोर्टफोलिओ मॅनेजमेंट सर्व्हिसेसचा देखील विचार करता येईल. मग फक्त सेबीच्या नियमाप्रमाणे portfolio management services start from minimum investment of 50 lakh and above.
Okay.
So दोन्ही प्रकारे तुम्हाला यामध्ये विचार करून सेवा त्याच्या घेऊन इन्व्हेस्टमेंट करता येईल. पण छोट्या इन्व्हेस्टमेंट 2, 5 हजार, 10,000, 20-25 हजाराच्या SIPs किंवा एक 15-20 लाखापर्यंतची आपली अमाऊंट आहे तर ती म्युच्युअल फंडामध्ये गुंतवलेली असेल, त्या म्युच्युअल फंडा थ्रू शेअर बाजारामध्ये चांगल्या आर्थिक नियोजनकाराच्या सल्ल्याने, तर तुम्हाला 3 वे प्रोटेक्शन मिळेल. एक, रिसर्च अनालिस्ट, फंड मॅनेजर्स यांचं डे टू डे लक्ष तुमच्या आर्थिक स्वप्नांना जोडून देण्यासाठी आणि त्यात काय वेळोवेळी बदल करायला हवा ह्याबाबत सल्ला देण्यासाठी आर्थिक सल्लागार, आणि तिसरं तुमचा सल्लागार आणि या सगळ्या रिसर्च अनालिस्ट आणि म्युच्युअल फंडावरती मॉनिटरेशन करण्यासाठी म्हणून Security Exchange Board of India ही भारताची नियंत्रक संस्था. अशा ती थ्री वे प्रोटेक्शननी तुमची MutualFund इन्व्हेस्टमेंट वाढली, सांभाळली जाते. आणि या सगळ्यात महत्त्वाचा रोल प्ले होत असतो तुमच्या या इन्व्हेस्टमेंटला वाढवण्याच्या जर्नीमध्ये. आणि त्यात तुम्हाला सगळी प्रोफेशनल सर्व्हिस मिळाल्यामुळे तुमच्या चंचल लक्ष्मीवरती सरस्वतीचं नियंत्रण असतं. वयाच्या 50शी नंतर आपल्याला SIP करायची आहे, पण वयाच्या कुठल्याही टप्प्यावरती आपण जरी SIP करत असो तरी आपण काय उद्देशाने SIP करतोय, मग ती आपल्या रिटायरमेंटला पूरक उत्पन्न मिळवण्यासाठी म्हणून जर SIP करत असू तर त्याच्यासाठी च गणित वेगळं असेल. तुम्हाला तुमच्या मुलीचं लग्नासाठी पैसे ते वापरायचे आहेत म्हणून तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत असाल आणि तुम्ही जर आत्ता 50शी ओलांडलेली असेल तर मुलीचं लग्न मे बी काही वर्षांमध्येच किंवा काही महिन्यांमध्ये पण उभं आहे की नाही आहे याबद्दल मला काहीच या क्षणाला माहीत नाही. So first and very important aspect is risk analysis. कोणाची इन्व्हेस्टमेंट कुठे करायची हे समजून घेणं आणि आर्थिक तुमचं आयुष्य काय साईजचं आहे हे समजून घेणं फार महत्वाचं आहे. ज्यांचं उत्पन्न मोठ्या गटामध्ये येणार आहे त्यांनी 2 आणि 5 हजाराच्या इन्व्हेस्टमेंट केल्या काय न केल्या काय त्यांना फरक पडणार नाही त्या SIPचा. मोठ्या उत्पन्न गटातल्या आणि रिटायरमेंट जवळ आली आहे तर 50-70 हजाराच्या SIPs 8-10 वर्षासाठी केल्या तर सायझेबल इन्व्हेस्टमेंट रिटायरमेंटसाठी जमू शकेल. वेरॅज तेवढी कॅपॅसिटी आपली त्याची नसेल, छोट्या रकमा आपण इन्व्हेस्टमेंट केल्या. सो शेवटी काय, जेवढी साखर आपण चहामध्ये घालू तेवढा चहा गोड होणार. जो your size will tail की फ्युचरमध्ये किती प्रमाणात त्या इन्व्हेस्टमेंट मोठ्या करता येतील. So I need to understand your financial life, then only I can say about किती अमाऊंट्सच्या SIPs. 50शी नंतर मोठ्या रकमा SIPs मध्ये करण्यात काहीच हरकत नसते, कारण का बऱ्यापैकी फायनान्शियल रिस्पॉन्सिबिलिटीज संपत आलेले असतात, गृहकर्जाचे हप्ते फिटत आलेले असतात आणि आपली मुलं कमावती झालेली असतात, त्यांना खर्चासाठी पैसे द्यायला लागतात, अशी परिस्थिती नसते. सो अशा वेळेला उलट आपण आपल्या रिटायरमेंटसाठी मोठी रक्कम बाजूला दर महिन्याला काढून मोठ्या रकमेच्या SIPs पण करू शकतो. सो वेगवेगळे ऑप्शन्स आणि खूप गोष्टी उपलब्ध आहेत. तुम्ही माझ्या टीमशी संपर्क साधल्यास मी पर्सनली तुम्हाला मदत करून याबाबत गाईड नक्की करेल. येस, तुम्हाला इंस्टाग्रामवरती माझे भरपूर रील्स आणि यूट्यूबवरती देखील व्हिडिओज बघायचे असतील तर यूट्यूब देखील चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. यूट्यूबवरती माझे खूप व्हिडिओज आहेत, ऑलमोस्ट 150हून जास्त व्हिडिओज आहेत, वेगवेगळ्या विषयांवरती आम्ही व्हिडिओ केलेले आहेत. आणि तुम्हाला देखील जर आणखीन इंटरेस्टिंग काही प्रश्न पडले ज्याच्यावरती आम्ही व्हिडिओ नाही केलाय तर माझ्या टीमला सांगितलं तर त्यावरती आम्ही नक्की तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येऊ, जेणेकरून तुम्हाला तर उत्तर मिळेलच, पण तुमच्यासारखा प्रश्न अनेकांना पडलेला असू शकतो, त्यामुळे त्यांना देखील तुमच्या प्रश्नामुळे उत्तर मिळू शकेल. So be in touch with my team आणि तुमची वेळ माझी वेळ जुळवून घेऊन मला तुम्हाला पर्सनली याबाबत सल्ला द्यायला, मदत करायला आमच्याकडे 12 जणांची टीम आहे, 3 ठिकाणी स्प्रेड आहे. आमचं इनहाऊस ॲप डेव्हलप केलेलं आहे ज्यात गोल GPS system सारखे अनेक महत्त्वाचे टूल्स आहेत की 10 वर्षात जर एखादी रक्कम जुमवायची आपल्याला तर काय टक्के रिटर्न्स मिळतो, म्हणजे किती काळात आपण त्यापर्यंत पोहोचू शकतोय. जसं GPS आपल्याला सांगतं 12 मिनिटात आपण पोहोचू शकतोय, ट्रॅफिक लागला तर 15 मिनिटं होऊ शकतो. तसं फायनान्शियल GPS आम्ही त्यासाठी क्रिएट केलेलं आहे. सो अशी बरीच टूल्स आणि या सगळ्याचा तुम्हाला फायदा करून घेता येईल. आणि सगळ्यांसाठी खूप खूप शुभेच्छा तुमच्या आर्थिक आयुष्याला माझ्या टीमकडनं खूप शुभेच्छा. तुम्हाला पर्सनली तुमच्या या आर्थिक आयुष्याच्या प्रवासात देखील आम्हाला सहभागी व्हायला खूप खूप आवडेल. Thanks a lot. Thanks for today. Bye.